श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बरेच जणांचे मला अजून कमेंट येतात, ताई आम्ही भरपूर सेवा करतो, केंद्रात सांगितल्याप्रमाणे सेवा करतो, तरीही आमचं कर्ज काही फिटलेलं नाही, वाढत चाललंय किंवा आमचा धंदा काही व्यवस्थित चालत नाही, लॉसलाच होतोय, असं का होतं? बघा, बरेचसे प्रश्नांचं उत्तर एकच असतं की सेवा आपण करत राहायचं असतो. स्वामी योग्य वेळ आल्यावर देतात, प्रत्येकाला समान मिळत नाही, परंतु आपला संयम ढळून द्यायचा नाही, आपल्याला मनात निगेटिव्हिटी येऊन द्यायची नाही, आपल्या मनात पॉझिटिव्हच रीती राहून द्यायची, म्हणजेच काय सकारात्मकता. आपलं ह्या सेवेने कल्याण होणार आहे आणि स्वामी महाराज आपल्याला योग्य वेळ आली की या सेवेचं फळ देणार आहे. 100% तुम्हाला स्वामी महाराज या सेवेचे फळ देतात, परंतु ती वेळ असतो पण आपला संयम ढळून द्यायचा नाही. आपण काय केलं पाहिजे, कितपत संयम ठेवला पाहिजे, नेमकं कोणती प्रोसेस केली पाहिजे आणि केंद्रात जाऊन आरतीला जाऊन आपण काय केलं पाहिजे, सगळे प्रश्न तुमच्या मनात चलबिचल करतात. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली जाणार आहेत. आणि तुम्हाला मी खात्री देऊन सांगते की ह्या सेवेने तुमचे 100% प्रश्न सुटणार आहेत. कसं असतं, कर्माच्या भोगामुळे आपल्याला काही सेवेमुळे ते मिळालं नाही, परंतु ह्या सेवेने स्वामी महाराजांना तुम्हाला द्यावंच लागणार आहे, कारण ही सेवा प्रचंड लाभदायक आणि प्रचंड उपयोगाची असते. परंतु एकदम सांगून चालत नाही, आपल्याला पायरी पायरीने चढायचं असतं. म्हणून ज्या काही परमपूज्य गुरुमाऊलींनी स्टेप बाय स्टेप सेवा सांगितलेल्या असतात त्याच आम्ही तुम्हाला सांगत असतो. आणि त्या सेवेने जर तुमचं कुठलाही प्रश्न सुटले नसतील तर भरपूर सेवा असतात, पर्याय सेवा असतात आणि तुमची परीक्षा असते. समजा परीक्षा घेत असले महाराज तर त्यातूनही तुम्हाला लवकर सफलता देत नाही, परंतु एकदा जर तुम्ही त्यांच्या परीक्षेत उतरला तर तुम्हाला तुमच्या ओंजळीत मावणार नाही इतकं स्वामी समर्थ महाराज देत असतात. फक्त तुम्ही अजून एकदा सांगते, संयम ढळू नका आणि ज्या ज्या सेवा सांगते ना त्या तेवढा पूर्ण करा. 100% 1000% खात्री देऊन सांगते की तुमचा प्रश्न सुटला जाणार आहे. आज आणि मला बरेच कमेंट आले, ताई आमचं कर्ज फिटलेलं नाही, खूप टेन्शन येते, नैराश्यिक जीवन झाले काय. तर बघा, तुम्हाला मी ते सेवा पण सांगते, पण त्याच्या आधी थोडंसं हितगुज पण सांगते. आपण सेवा ज्या काही करत असतो ते स्वामी महाराजांच्या पर्यंत पोहोचलेल्या असतात. अदरवाईज स्वामी महाराज त्या तुमच्या सेवा नोंदीकरण करून ठेवलेल्या असतात. परंतु आपलं मागच्या जन्माचे भोग असते ते भोगायला लागतं, पण तुम्ही फार भोगत नाही, कारण तुमच्या सेवेने आधीच तुम्ही कमी केलेलं असते. पण त्यातून काही भोग असतात ते भोगल्याशिवाय महाराज ते देत नाही. परंतु ते भोग कमी करण्यासाठी जर तुम्ही प्लस प्लसच्या सेवा करत राहिला तर महाराजांनाही तुम्हाला त्या सेवेचं प्राधान्य द्यावंच लागणार आहे आणि तुम्हाला या संकटातून बाहेर काढावं लागणार आहे. तर ही सेवा कोणती आहे बघा, श्रीयंत्र. श्रीयंत्र तुम्ही घ्याच, छोटं घ्या मोठं घ्या पण घ्या. या श्रीयंत्रावर 41 दिवसांची सेवा अतिशय उत्कृष्ट, अतिशय प्रचंड लाभदायक देणारी आणि खरोखर आपल्या घरात लक्ष्मी वास करते, आपल्या डोक्यावरचे कर्ज कसे फिटते हे समजत नाही. बिझनेस असेल, धंदा असेल, तुमचा लॉस जात आहे, तुमच्या कमेंट मी वाचलेले आहेत की तुमचा धंदा लॉसलाच आहे, कुठं सुधारणा होत नाही, तर तुमच्या व्यवसायिक वाढीसाठी सुद्धा तुमच्या दुकानात घेऊन ठेवा आणि अदरवाईज घरी आपण एक घ्या. दोन छोटं छोटं 700-700 रुपयाला मिळून जातं केंद्रात, ते घ्या, त्याच्यावर सेवा सांगते. घरच्या महिलांना कुंकुमार्जन करायला सांगा. आणि तुम्ही पुरुष आहात तर तुम्ही काय करायचं, संध्याकाळी तुम्ही कामावरून आला, अदरवाईज तुम्ही सकाळी लवकर उठत असाल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मी ज्या ज्या सेवा सांगते ना त्या फक्त तुम्ही सकारात्मक भावनेने करा. 100% तुमचे कर्ज फिटणारच आहात आणि उलट तुमची बरकत होते की नाही हे मी स्वामी महाराजांना अनुसरून सांगते. तर बघा, ही बरकत म्हणजे काय किंवा काय असते सेवा. कुंकुमार्जन महिला करतात, पुरुषही करतात. अदरवाईज आपल्या इकडच्या पुरुषांना माहीत नसतं सोडा. त्या गोष्टी करण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचे तुम्हाला सांगते की तुमची देवपूजा झाल्यानंतर श्रीयंत्र तुमच्या समोर घ्या. तुम्ही आसन बसायला घेताना लाल कलरचं आसन घ्या, केंद्रात मिळतंय बघा, 82 रुपयाला लाल कलरचं आसन आहे. ते लाल कलरच्या आसनवर बसायचं आणि त्याच्यावर मी आता ज्या ज्या सेवा सांगते ना त्या शांत ऐका आणि व्यवस्थितच करा, चुकू नका, काही नका. तुम्ही अडकलेला आहात, तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर पडायचंय आणि स्वामी महाराज पाडणार आहेत. 100% मी तुम्हाला या सेवेची खात्री देते आणि सांगते, फक्त सेवा चुकवू नका, सकारात्मक भावना ठेवून करा. सहकुटुंब जमत असेल शेजारी बसायला तरी चालेल, नसेल तर नवरा बायको शेजारी बसून ही सेवा पार पडा आणि या मोठ्या संकटातून बाहेर पडा. तर ही सेवा कोणती? श्रीयंत्राचे पूजन केल्यावर पंचोपचार पूजा झाली, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून झाला की हात जोडून मातेला, लक्ष्मी मातेला म्हणायचं की माझ्यावर असा कोप नको करू, माझ्या हातून काही चुका घडत असेल तर माफ कर, एवढी मोठी शिक्षा देऊ नको, मी तुझी सेवा किंवा अदरवाईज सेवा करताना मी कुठं चुकलो गेलो असलो तरी माफ कर, आजपासून मी तुझी सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातर्फेच करणार आहे, परमपूज्य गुरुमाऊलींच्याच अनुसारानुसार ज्या काही सेवा आहेत त्या सिद्धमयी करणार आहे, याची मला प्रचिती 41 दिवसात येऊ दे. एवढं बोलायचं आणि सेवा करायची. काय सेवा करायच्या? महालक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 108 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा, कुबेर मंत्र 108 वेळा, बघा कुबेर मंत्र 108 वेळा आणि कमलात्मक मंत्र 108 वेळा, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा. एवढ्या सेवा तुम्ही रोज 41 दिवस करायच्या. मग तुम्हाला जर सकाळी वेळ मिळत असेल तर रोज सकाळीच करायची, जर पहिल्या दिवशी सकाळी केली तर तेच टायमिंग रोज ठेवायचं. जर संध्याकाळी करायची असेल तर काही हरकत नाही, संध्याकाळी करा. ह्याला बघा कुठलंही नियमावली नाहीये, म्हणजे ब्रह्मचारी पाळायचे का तर बिलकुल नाही. शक्यतो फक्त पर अन्न खाऊ नका, कारण आपली सेवा वाया जाते, एवढंच लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही काळा घातलंय का, तर बिलकुल नाही, ह्याचा कलर कॉफी कलर आहे. सेवा करताना काळे वस्त्र घालायचे नाही. बाकी अदरवाईज इतर वेळी घातलं तरी आपल्याला काय हरकत नसते. पण ज्या काही आपण भगवान विष्णूंच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या, शिवशंकरांच्या आणि लक्ष्मी मातेची सेवा करत असतो, आपली कुलदेवी सेवा करत असतो, तेव्हा आपल्या अंगावर तेवढं काळं वस्त्र नसावं, या गोष्टीची नियमावली करा. महिला भगिनींनी केस सोडून कुंकुमार्जन करायचं, सॉरी उचडा घालून कुंकुमार्जन करायचं नाही, वेणी पेढे घालायचं, वेणी घालून कुंकुमार्जन करायचं, एवढं नियमावली करा. आणि तुमचे कुंकुमार्जन हातात बांगड्या असाव्या, लाल, हिरव्या किंवा पिवळ्या कलरच्या बांगड्या असाव्या. कुंकुमार्जनला शुभ फल देतं, लक्षात ठेवा. आणि पुरुषांनी डोक्यावर टावेल किंवा टोपी गुंडाळायची आणि अंगावर काळे पॅन्ट नसली पाहिजे, नाईट पॅन्ट नसली पाहिजे, व्यवस्थित कपडे वेगळ्या कलरचे असले की चालतात. आणि एवढ्या सेवा 41 दिवस मनोभावे करा, या तुमच्या संकटातून बाहेर पडा. तुमची कमेंट आहे ना, तुमचा धंदा लॉसला गेलाय, 41-42व्या दिवशी तुमचा धंदा कसा बरकत होतोय हे पहा. फक्त 2 श्रीयंत्र घ्या, तुमच्या घरी एक घ्या छोटा आणि दुकानात एक घ्या. दुकानात तुम्ही दुकानातली सेवा करा, घरच्या महिलांना कुंकुमार्जन करायला सांगा. मी जसे नियमावली सांगते तशी नियमावली पार पाडा, 100% तुमचे प्रश्न सुटले जाणार आहेत. तर तुम्हाला माझे मनापासून व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्याची व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. अशा प्रकारचेच तोडगे असतात आणि हे तोडगे फक्त dindori प्रणित परमपूज्य गुरु माऊलींचेच असतात, कुणाचे सांगितलेले नसतात, कुणाचे ऐकलेले नसतात. मी फक्त सद्गुरु परमपूज्य गुरु माऊलींचे हितगुज ऐकते आणि हितगुजमधीलच दिंडोरीमधीलच महाराजांचे आपले म्हणजे गुरु माऊलींचे तोडगे असतात थोडे थोडे, ते ऐकून त्याचा अभ्यास नीट करूनच तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवले जातात. कारण हे तोडगे म्हणजे गुरुमाऊलींचे सिद्ध मंगल केलेले तोडगे आहेत, याची प्रचिती 100% नव्हे 1000% येते. तर तुम्ही खात्रीने, मी पण सांगते तुम्हाला, तुम्ही ह्या प्रश्नातून सुटणार आहात. सकारात्मक भावनेने फक्त सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.